नमस्कार. मालमत्ता, विशेषतः वडिलोपार्जित मालमत्ता आणि त्यातील हक्क हा तसा किचकट आणि क्लिष्ट विषय आहे. त्यातही आपल्याकडची व्यवस्था ज्याप्रमाणे काम करते त्याप्रमाणे प्रत्येक मालमत्तेमधल्या प्रत्येक सहहिस्सेदाराचं नाव महसूल दप्तरी नोंदवलं जाईलच याची काही खात्री नसते. काही वेळेला काही सहहिस्सेदारांची नावं महसुली दप्तरी नोंदवली जात नाही. बरं, आपल्याकडे मालमत्तांचे जे सगळे व्यवहार, करार, खरेदी विक्री इत्यादी जे सगळ्या गोष्टी होतात त्या सगळ्या महसूल अभिलेखाच्या आधारेच केल्या जातात. म्हणजे समजा एखाद्या महसूल अभिलेखामध्ये ज्या व्यक्तींची नावं आहेत आणि ज्यांना हे माहिती आहे की आपल्या व्यतिरिक्त सुद्धा काही सहहिस्सेदार आहेत ज्यांना या मालमत्तेमध्ये हक्क किंवा हिस्सा आहे, तर त्या सहहिस्सेदारांची नावं नसल्याचा गैरफायदा किंवा फायदा घेऊन ज्यांची नावं आहेत ते त्या मालमत्तेची खरेदी विक्री किंवा तसा करार करू शकतात. हा आपल्या व्यवस्थेमधला एक गंभीर दोष आहे. मग असं जेव्हा होतं तेव्हा ज्या व्यक्तीचा हक्क डावलला गेलाय त्याला त्या कराराला आव्हान देण्यावाचून काहीही पर्याय उरत नाही. आता हे आव्हान देतात आणि त्या दाव्यामध्ये ज्या मागण्या करतात त्या दोन प्रकारच्या असू शकतात. एक म्हणजे तो करार पूर्णतः रद्द करून मागायचा, किंवा दुसरं तो करार आपला जो काही हक्क किंवा हिस्सा आहे त्याच्यावर बंधनकारक नाही असं जाहीर करून मागायचं. आता या दोन्ही गोष्टींमध्ये मूलभूत किती फरक आहे आणि छोटीशी चूक करून आपलं कसं दीर्घकालीन किंवा कायमचं नुकसान होऊ शकतं हे निदर्शनास आणणारं एक उदाहरण नुकतंच माझ्यासमोर आलं होतं. माझ्या ऑफिसला एक पक्षकार आले होते, ते त्यांच्या दाव्याच्या निकालाची प्रत घेऊन आले होते आणि त्यांचा दावा फेटाळण्यात आला होता. आणि मगाशी आपण जी चर्चा केली तसंच यांच्या बाबतीत घडलं होतं. म्हणजे यांच्या वाडवडिलांची नावं महसूल अभिलेखामध्ये कधी नोंदवलीच नाही आणि त्याचा फायदा घेऊन ज्या लोकांची नावं होती त्यांनी त्या मालमत्तेची परस्पर विक्री करून टाकली. आता त्या मालमत्तेची माहिती झाल्यावर, त्याच्या खरेदी विक्रीची माहिती झाल्यावर यांनी सगळे कागदपत्रांची जमवाजमव केली आणि दावा दाखल केला. <clears throat> बरं, दावा दाखल केला, त्याच्यात मागणी काय केली तर बाकी सहहिस्सेदारांनी जो खरेदी विक्रीचा दस्त केलेला आहे तो माझा हक्क किंवा हिस्सा याच्यावर बंधनकारक नाही. आता सर्वसाधारणतः वाटपाचा दावा हा मुख्यतः वंशावळीवर चालतो आणि वंशावळ जर योग्य असेल तर त्याच्यात अपयश येण्याची शक्यता जवळपास शून्य असते. तरी सुद्धा हा दावा का फेटाळला गेला याच्याकरता मी जेव्हा तो निकाल वाचला तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की न्यायालयाने एका फार छोट्याशा मुद्द्याच्या आधारे तो दावा फेटाळला होता. आणि तो मुद्दा असा होता की यांनी फक्त एकच मागणी केली होती की तो अमुक अमुक जो काही करार आहे तो माझ्या हक्क किंवा हिश्श्यावर बंधनकारक नाही, पण यांचा त्या मालमत्तेमध्ये अविभाजित हक्क किंवा हिस्सा आहे हेच मुळात जाहीर करायची मागणी त्या दाव्यामध्ये करण्यात आलीच नव्हती.
बरं, याच्यातली गंमत अशी की सध्या जे वादी होते त्यांचं किंवा त्यांच्या वाडवडिलांचं कोणतीही नोंद महसुली अभिलेखामध्ये नव्हती. म्हणजे सकृतदर्शनी त्या कुटुंबाला किंवा त्या कुटुंबाच्या त्या शाखेला या मालमत्तेमध्ये हक्क आहे हे दिसूनच येत नव्हतं. मग असं जेव्हा असतं की तेव्हा जेव्हा कुटुंबाची एक शाखाच्या शाखा महसूल अभिलेखातनं गायब असते, त्यांची नावं कधी नोंदवलेलीच नसतात, आणि अशा मालमत्तेत जर आपल्याला हक्क प्रस्थापित करायचा असेल, अशा मालमत्तेसंदर्भात झालेले जे करार असतील त्याला आपल्याला आव्हान द्यायचं असेल, तर तो करार पूर्ण रद्द करून मागणं किंवा आपल्या हक्कावर बंधनकारक नाही असं जाहीर करून मागणं हे दोन्ही पर्याय आपल्याकडे आहेत. त्या दोन्ही पर्यायांपैकी कुठलाही पर्याय तुम्ही निवडू शकता. पण त्याच्याकरता मूळ तुमची जी मागणी आहे की त्या मालमत्तेमध्ये आमचा समान अविभाजित जो काही वंशावळीनुसार हिस्सा असेल, एक चतुर्थांश, एक पंचमांश, पाच टक्के, दहा टक्के, तो जाहीर करून मिळावा, ही मागणी असणं अत्यंत महत्वाचं आहे. कारण मुळात तुमचा एखाद्या मालमत्तेमध्ये हक्क आणि हिस्सा जर दिसून येत नसेल, <clears throat> तो तो सिद्ध व्हावा म्हणून जर तुमची मागणी नसेल, तर जोवर तुमचा हक्क आणि हिस्साच सिद्ध होत नाही तोवर त्याच्यावर एखादा करार बंधनकारक आहे किंवा नाही हा निष्कर्ष आणि निकाल येणार कसा? आता वरवर बघायला गेलं तर ही फार छोटीशी तांत्रिक चूक वाटते, पण माझ्या दृष्टीने कायद्याच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर ही फार मोठी गंभीर चूक आहे. बरं, आता गंमत अशी आहे की ज्या सगळ्या वादींनी हा दावा केलेला आहे त्यांना त्या मालमत्तेची, त्या कराराची माहिती गेले चार पाच वर्ष, जेवढी वर्ष तो दावा चालला तेवढी वर्ष ती माहिती आहे, हे आता काही लपवता येणार नाही. मग आता जर त्यांना नव्याने दावा दाखल करायचा झाला तर त्या कराराला तीन वर्षात आव्हान देणं जे मुदतीच्या कायद्यानुसार आवश्यक असतं ते आता घडू शकणार नाही. म्हणजे दाखल केलेला दावा तर आपण हरलो आणि नवीन दावा दाखल करायचा झाला तर त्याच्याकरता आपल्या हातात मुदत उरली नाही. अशा विचित्र परिस्थितीमध्ये त्या दाव्यातील वादी अडकलेले आहेत. <clears throat> मग आता एक पर्याय काय उरतो की या दाव्याच्या निकालावर अपील करायचं. पण दाव्याच्या निकालावर अपील जरी तुम्ही केलं तरी मूळ दावा, मूळ दाव्यातील मुद्दे, त्यात झालेले साक्षी पुरावे याच्यामध्ये आमूलाग्र बदल करायची परवानगी अपिली कोर्टामध्ये मिळण्याची शक्यता अत्यंत धूसर आहे. त्यामुळे या सगळ्या परिस्थितीचा जर एकंदर आपण एकंदर आपण जर विचार केला तर सुरुवातीपासून झालेल्या छोट्याशा चुकीमुळे त्या कुटुंबाचा किंवा वंशावळीचा त्या शाखेचा हक्क प्रस्थापित करण्याची शक्यता कायमची मावळली आहे असं आपल्याला दिसून येतं. म्हणून जेव्हा तुम्हाला तुमच्या हक्काच्या संरक्षणाकरता किंवा पुनर्प्रस्थापनाकरता दावा वगैरे दाखल करायचा असतो तेव्हा तो दावा कसा केला पाहिजे, त्यात काय मागण्या असल्या पाहिजेत, कुठल्या मागण्या असणं अत्यंत आवश्यक आहे, याबाबत तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांचं मार्गदर्शन घ्या.
त्याबाबत जोवर सगळ्या शंकांचं निरसन होत नाही तोवर दावा दाखल करायची घाई करू नका. <clears throat> याबाबत तुम्हाला माझ्या ऑफिसशी जर संपर्क करायचा असेल तर तो क्रमांक सुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळेल. त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता, तिथनं पुढची सगळी माहिती तुम्हाला दिली जाईल. पण कुठून तरी खात्रीलायक माहिती मिळाल्याशिवाय दावा दाखल करायची घाई करू नका, कारण जर तुम्ही घाई केलीत आणि दावा फेटाळला गेला, तांत्रिक चुकीमुळे फेटाळला गेला आणि दरम्यानच्या काळात जर मुदत सुद्धा संपली तर पुढे जाण्याचे सगळे मार्ग बंद होतील आणि आपल्याला दाद मागताच येणार नाही. म्हणून कायम सावधान राहा, पुढे जायच्या आधीच सगळी काळजी घ्या, जेणेकरून पश्चाताप करायची वेळ आपल्यावर येणार नाही. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.